नवी मुंबईतील तुर्भे या ठिकाणी अग्नी तांडव झाल्याचं आपण पाहतो एका घराला तुर्भ्या तिला आग लागलेली आहे आणि त्या ठिकाणी जिवितहानी झालेली नाहीये घरात कोणी नसल्यामुळे त्या ठिकाणी जिवितहानी झालेली नाहीये त्या ठिकाणावरून अग्निशमन दलाच्या अधिकाऱ्याशी आमचे प्रतिनिधी विशाल भाटकर सध्या संवाद साधतायत विशाल अग्निशमन दलाच्या अधिकाऱ्याशी संवाद आग लागली होती साधारण आम्हाला सहा वाजून पन्नास मिनिटांनी फायरब्रीड ला कॉल आला होता कॉल आल्यानंतर घटनास्थळी आम्ही लगेच फायर इंजिन रवाना केली त्याच्यानंतर वॉटर ब्राऊझर आणि तसेच पंधरा ते वीस कर्मचारी आपले काम करत होते आणि ते घटनास्थळी मोठ्या प्रमाणात सामान होत म्हणजे ग्रोसरी स्पेअर पार्ट आणि इतर स्नॅक्स तेल वगैरे भरपूर सामान होतं त्यामुळे आम्हाला कॉलवर काम करताना अडचणी येत होत्या पण तरी सुद्धा आमच्या सर्व कर्मचाऱ्यांनी वेळीच सर्व प्रसंग वतन दाखवून दमकलची आली आतमध्ये होता काय जेव्हा दमकलचे लोक आले तेव्हा पूर्ण बिल्डिंग इव्हॅक्युएट झाली होती कोणत्याही प्रकारची माणसं वगैरे हो कोणी नव्हती माझं नाव रोहन कोकाटे केंद्र अधिकारी वाशी